नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसचे आपण तयारी करत आहोत आणि यामध्ये आजचा विषय हा बारावी वाणिज्य शाखेसाठी असलेला ओ सी एम म्हणजेच वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन. मित्रांनो, या विषयाच्या संदर्भातील ऑलरेडी आपण I am P question अभ्यास करण्यासाठी एटी ट्वेंटी फॉर्म्युला या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आज पुन्हा एकदा इम्पॉर्टंट क्वेश्चनचा पुढचा प्रश्न आणि त्याच्यातील महत्त्वाचे Important question घेऊन आलेलो आहोत. आज मित्रांनो प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. हा हमखास मार्क देऊन जाणारा प्रश्न आणि फार कमी अभ्यास कमी वेळ याच्यासाठी द्यावा लागू शकतो असा प्रश्न म्हणजे फरक स्पष्ट करा. तर या प्रकरणात बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला कोणत्या फरकांचा अभ्यास केला पाहिजे त्या फरकांविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासत आहोत. चला सुरू करूयात. त्यापूर्वी मित्रांनो, ओ सी एम संदर्भात एक प्लेलिस्ट आपण अपलोड केलेली आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ओ सी एमच्या संदर्भातील सर्व महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही त्या विषयाची प्लेलिस्ट चेक करू शकता. पहा मित्रांनो, कोणते फरक या प्रकरणावरती किंवा संपूर्ण विषयावरती अवलंबून आहेत त्या सर्व फरकांची माहिती आपण अभ्यासत आहोत. पहिला फरक घेतलेला आहे नियोजन आणि दिग्दर्शन. हा महत्त्वाचा फरक आहे. या प्रकरणावरती एक फरक विचारला जाऊ शकतो. यानंतर याच प्रकरणामध्ये प्रश्न क्रमांक दोन, नियंत्रण आणि समन्वय यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. त्यानंतर नेहमी सतत यावरती प्रश्न पाहायला मिळतो असा प्रश्न, राष्ट्रीय आयोग आणि जिल्हा आयोग किंवा राष्ट्रीय आयोग आणि राज्य आयोग. तर इथं तीन आयोग आहेत, राष्ट्रीय, जिल्हा आणि राज्य. तर प्रत्येकाची माहिती असेल तर समोरासमोर लिहून फरक आपल्याला लिहायला सोपा जाऊ शकतो. त्याची तयारी त्या पद्धतीने तुम्हाला करावी लागते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न जो आहे तो आहे आयोजन आणि कर्मचारी. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे सहावा, बचत ठेव आणि मुदत ठेव खाते.
त्यानंतर विम्यावरती एक प्रश्न सतत विचारला गेलेला आहे. इथं आपण अग्निविमा आणि सागरी विमा घेतलेला आहे. असंच जीवन विमा आणि अग्निविमा असाही फरक आपल्याला घेता येऊ शकतो. या फरकांची तयारी आपल्याला करावी लागेल. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे के पी ओ आणि बी पी ओ. त्यानंतर नेक्स्ट पुढचा दहावा प्रश्न के पी ओ आणि एल पी ओ. यानंतर मित्रांनो जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे सोळा नंबर, चालू खाते आणि बचत खाते. यानंतर आहे सतरा, व्यापारी बँक आणि मध्यवर्ती बँक यामध्ये असणारा फरक, मूलभूत फरक आहे दोघांमध्ये. यानंतर आहे अठरा, विपणन आणि विक्री. त्यानंतर ई व्यवसाय आणि ई वाणिज्य हा एक महत्त्वाचा फरक या ठिकाणी आहे. यानंतर आहे खाजगी गोदामे आणि सार्वजनिक गोदामे. गोदामांच्या संदर्भात देखील तुम्हाला बरेचसे मुद्दे आहेत. आणि शेवटचा फरक रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक, अशीच हवाई वाहतूक आणि जलवाहतूक पण करून ठेवा. तर मित्रांनो, हे O C M या विषयातील महत्त्वाचे फरक होते. या सर्व फरकांचा अभ्यास करा आणि नंतर राहिलेल्या फरकांचा अभ्यास तुम्ही करू शकता. पेपर संपल्यानंतर ओ सी एमच्या संदर्भातले प्रश्न उत्तर आपण पाहणारच आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.